हे हा हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज पण मी गडद गावातच आहे. कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल, तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आहेत कुस्त्यांचा आकडे. हे हॅलो वैभव, कसा आहेस?
कुस्त्यांचा आखाडा आहे. मस्त मस्त मित्रांनो, कसे आहात? आज आपला दिवस दुसरा आहे आणि इकडे आखाड्यांचा जंगी उत्सव आहे पूर्ण आपला, म्हणजे पुण्या पुण्यामध्ये खूप फेमस आहे कुस्त्यांचा आखाडा, तुम्हाला माहीत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाठी बघू शकता तुम्ही, गर्दी झाली पूर्ण. खासरांमध्ये खासर असतं, शेती असते, त्याच्यामध्ये कुस्त्यांचा आखाडा असतो. तर दादा दाखवेल तुम्हाला, तर बघा.
सर आता आमचा फोटोशूट झालेला आहे आणि आम्ही आलोय भैरवनाथ महाराजांच्या मंदिराच्या इकडे. इकडे अविनाश निवांत बसलाय, इकडे वैभव पण आहे. वैभव कोण येते?
फोटो शूट करून झाले. हा मित्र येतोय आता खालून. आपण परत अजून फोटोशूट बाकी आपलं कसं बाकी झालं नाही.
हा
आणि तिकडे खाली कुस्त्यांचा आखाडा झाला, आम्ही इकडे वरती आलो फोटो काढायला.
काही फोटो क्लिक्स तुमच्यासाठी.
चला दादा.
तुमची वाट बघते ते दोघं कधीच्या काय.
सीताराम, कुस्ती लाव.
काका तिकडे कुस्ती बघायला गेले ते अविनाश आणि वैभव भेळ खायला आले. तर चला या भेळ खायला सगळे.
चला भेळ खाऊया, भेळ भेळ घेऊया. इकडे भेळ खूप चांगली भेटते इथे.
कोइंडे विरुद्ध टाकवे, एक चांदीची गदा.
काका दरवर्षी काका इथेच असतात.
आता भेळ खायला निघालेलो आहे. भेळ खाणार आहे आणि तिकडं जरा कुस्त्यांचा आखाडा जरा जोरात चालू आहे. जरा म्हटलं थोडं रिलॅक्स होऊन भेळ खावावं. तुम्हाला दिसतच असेल इकडे सगळ्या आता कुस्त्या चालू आहेत आणि आम्ही शेताच्या अशा बांधा बांधाने फिरतोय. लय भारी वातावरण आहे, कारण की असं एकदम असं गार वारं सुटलेलं आहे, एकदम गारवा आहे हवेमध्ये. आणि आम्ही आता तिथं बसणार आहे भेळ खायला. तुम्हाला दाखवतो भेळ कशी केलेली आहे. तर गाईज, तर भेळ खायला या तुम्ही.
शिंदे यांनी धरलेल्या दोन्ही मुलांना
वा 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 वा. गडदनगरी व पंचक्रोशीतील मंडळी सगळी कुस्ती बघण्यासाठी आता आलेले आहेत. नमन आणि पूजेनंतर आता कुस्ती सुरुवात होणारच आहे.
एक रुपयाने ट्रॉफी बोला.
गोठवडी विरुद्ध कुरोळी.
हे जो पैलवान कुस्ती जिंकणार आहे त्यासाठी हे गावचे चेअरमन आहे मारुती शिवराम शेटे, आपल्या वैभवचे वडील, यांच्यातर्फे बोकड आहे.
धन्यवाद. माझ्या
जिंकणार.
प्राईस फुल ठेवले, बक्षीस ठेवले, बोकड डायरेक्ट.
हायेस्ट बक्षीस किती आहे?
दहा हजार रुपये.
हा,
दहा हजार रुपये आणि एक बोकड.
दहा हजार रुपये एक बोकड.
आणि एक बोकड आहे.
आणि मोठ्यामध्ये
मोठ्या चांदीची गदा आहे मोठी.
मोठी चांदीची गदा. ओके.
येलवळे विरुद्ध तोरणे.
खूप दिवसानंतर कुस्त्या बघतोय. आता कुस्त्या तर जोरदार.
कुस्तीकडे लक्ष द्या.
एवढा उशीर.
धामणगाव विरुद्ध जुन्नर. आकड्यात चाललेली कुस्ती धामणगाव विरुद्ध जुन्नर. सतराशे रुपयाची कुस्ती आहे, सतराशे. पंचमंडळ.
हे कुठून आले तुम्ही लोक सगळे? सगळे तुमचे सगळ्या पहिल्यांदा भेटले एवढ्या कुरळ्याच्या एवढ्या.
सीतारामाने धरलेल्या मुलावरती एक ढाल आणि
तुम्ही कोणत्या तालमीत आहे? तालमीत कोणत्या आहे?
दोनशे एकावन्न रुपये आणि एक चांदीची ढाल.
कुरळी म्हणजे आपल्या खेडची कुरळी, म्हणजे कोल्हापूरला जातात.
सीतारामाने धरलेल्या
किती जणांचा ग्रुप आहे तुमचा? तर आपण नवीन बिझनेस आहे. हे वाजवून डायरेक्ट पैसे कमवायचे.
पंचमंडळी कुस्तीकडे लक्ष द्यायचे.
पैसे वाले बघा, पैसे वाले
चला
मागे धावा काय पैलवान मंडळी, मागे धावा, जास्त गोंधळ करू नका देऊ आखाड्यात.
डायरेक्ट. हॅलो, द्या भाई, द्या द्या. आया, आता विसरून जा, विसरून जा, विसरून जा. चला घ्या घ्या. चला आता डुमकी बस झालं. तू भेटणार नाही का पैसे परत? आता पैसे भेटणार नाही
तुकारामाने धरलेल्या
वीस
याला, यांनी दिले
दोन्ही मुलांवरती दोनशे
रुपयाचा माणूस आहे, संपला विषय. आता काय बोलणार?
पैसे भेटणार नाही.
एक एक रुपया आणि एक ट्रॉफी.
अजून दे दहा वीस रुपये. चला चला,
दोनशे एकावन्न धरलेल्या मुलावरती एक ट्रॉफी आणि चारशे एक रुपया. चला
ट्रॉफी जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
दोनशे एक एक रुपया. सीतारामाने धरलेल्या दोन्ही मुलांवरती दोनशे एक एक रुपया.
कुस्तीकडे लक्ष द्या का. ज्या शाबास.
बाबा
पंचांचा निर्णय आहे, गडबड करू नका.
बाराशे रुपये, चंद्रकांत शिंदे सरपंच यांचे पाचशे रुपये आणि मारुती नवले यांचे दोनशे रुपये आणि एक चांदीची गदा. ती कुस्ती रघुनाथ नटू शिंदे, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष प्रभाकर संभाजी तळेकर, उद्योजक दिनेश दत्तात्रय तळेकर चेअरमन आणि संदीप शेट्टी विश्वनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते लावली जाईल. चला, ज्या मान्यवरांचा नामोल्लेख झालाय आपण कुस्ती लावायची. चला, दिनेश तळेकर, रघुनाथ शिंदे, प्रभाकर तळेकर, तुकाराम.
खाते खाली. हा ही हा ही अकोले कुरुळे तुकाराम शिंदे धरा पहिला.
तोपर्यंत घे दुसरी पुढे.
चरवडी विरुद्ध कल्याण अकरा चाललेली कुस्ती चरवडी विरुद्ध कल्याण.
तुकाराम कुस्तीवर लक्ष ठेवायचं ना, हात घ्यायची कुस्ती.
पहिलवान शांतता.
तिने हार्दिक अभिनंदन स्वागत. हो ती पाठीमागे सारा बोला.
हे कोण काय देणार नाही, काय जरी वाजवलंच तर काय मिळणार नाही.
बिझनेस आपला नवीन बिझनेस.
बिझनेस बिझनेस मध्ये काय मिळणार नाही. घेऊन जाऊ नका. ट्रॅक्टर घेऊन कुठे चाललाय?
आता चालू फिरायला येता का?
सीतारामाने धरलेल्या दोन्ही मुलांवरती
येता का?
नको नको, जाऊन या.
सतराशे सतराशे रुपये. हे बा किसन नथुने धरलेल्या मुलावरती दोनशे एक रुपया, दोनशे एक्कावन्न रुपये आणि एक ट्रॉफी.
माजी पैलवान सीताराम मारुती शिंदे आपल्याला विनंती आहे.
आता या सगळ्या कुस्त्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि आता तुम्हाला दिसत असेल आखाड्यातून सगळी मंडळी बाहेर पडलं. चला भेटूया नंतर.
कुस्त्या तर मंडळी यशस्वीरित्या संपलेल्या आहेत. गडद गावचे दोन हिरे अविनाश आणि वैभव बघा काय एन्जॉय करतायत. ही सगळी मंडळी अविनाशच्या घरात बसली आहे, कारण की अविनाशच्या वडिलांकडे सगळा पैशांचा व्यवहार असतो गावच्या.
हो हे ना बरं का पत्रकार आहे महाराष्ट्र चॅम्पियन काय महाराष्ट्र खेड केसरी.
बोला.
हा अं, खेंगले शिवेगावचे पहिलवान खेड
मी पंजाबला असतो कोहली आखाड्यात, अमृतसर.
ओके.
आता तर खेड केसरी महाराष्ट्र चॅम्पियन अं, खेंगले मौजे शिवे तालुका खेड.
हम्म. दादा तुम्ही?
मी आकाश खेंगले, दोन हजार वीस पासून पंजाबला कोहली आखाड्यात प्रॅक्टिस करतो.
हा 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 Okay okay okay.
युनिव्हर्सिटीला मेडल आहे. University.
अभिनंदन सगळ्यांचं.
यांचं खेंगलेचं घ्या बात.
आणि आज रात्री गडद गावामध्ये स्वर अमृत नावाचा ऑर्केस्ट्रा आहे, त्याच्या काही खास झलक तुमच्यासाठी बघा.
आपल्या खेड तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार, पंढरीचा वारकरी आणि विधानसभेचा मानकरी आपल्या सगळ्यांच्या दर्शनाला या ठिकाणी आलेले आहेत बाबाजी काळे.
आमदार पण आलेले गावाला भेट देण्यासाठी. ऑर्केस्ट्राच्या हायलाइट्स तुमच्यासाठी नक्की बघा शेवटपर्यंत.
खूप छान सुंदर असा कार्यक्रम झाला. गावातील सर्व महिला मंडळ असेल, ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतलाय, त्याबद्दल खरंच सर्वांचे मनपूर्वक आभार. आयोजक असेल किंवा ऑर्केस्ट्रा असेल, यांचा सर्वांचा मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद.